मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज केळ्यापासून एक कच्च्या केळ्यापासून एक तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. ही कच्ची केळी पहा, मी अशी तोडून घेतलेली आहे गटापासून त्या, आणि मी आता ह्याच्यापासून आपण रेसिपी बनवणार आहोत. पहा, केळी आपल्याला सोलून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पहिलं काढून घ्यायचं आहे असं सगळं. पहा, असं सगळं निघतं आणि ह्या सोलण्याने ही केळी चांगली सोलली जातात. अशी आपल्याला सगळी सोलून घ्यायचे आणि मग त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. मी सोलून घेते हे सगळी अशी. केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सोलूनही झालेली आहे आपली केळी. पहा, आपल्याला अशा ह्या खापा करायच्या आहेत त्याच्या छान अशा, जास्त पातळही नाही करायच्या आणि जास्त जाडही नाही करायच्या, अशा आपल्याला करून घ्यायच्या त्याच्या खापा. पहा, किती सहजरीते मस्त अशा काप पडतायत त्याचे. पहा, हे असे आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला कापा. केळी केळी खायला खूपच छान लागतात आणि केळ्यामध्ये खूपच जीवनसत्व असतात. केळ्याचे काप करून झालेले आहे, त्याच्यामध्ये मी आता मीठ घालून त्याला मीठ चोळून ठेवणार आहे छान असं, म्हणजे ते काळे पडणार नाही. नाहीतर मीठ नाही घातलं का असं ठेवलं का ते काळे पडतात आपले कापा असे, म्हणून मी असं थोडंसं मीठ लावून घेते त्यांना आणि आपण पुढच्या रेसिपीला लागू. पहा, हे मीठ मी सगळं चोळून घेतलेलं आहे त्याला मस्तपैकी, आणि त्याच्यामुळे चव पण चांगली येणार आहे आतमध्ये. केळीला कसा कच्च्या केळ्याला जास्त चव नसते. पहा मैत्रिणींनो, मी आता हे चकलीचं पीठ घेतलेलं आहे, आपल्या भाजणीचे चकलीचं पीठ असतं ते घेतलेलं आहे. आणि आपल्याला काय रवा वगैरे काही घ्यायचा नाही आहे. चकलीच्या पिठामध्ये सगळीच पिठं असतात, म्हणजे डाळ असते, उडदाची डाळ असते, मुगाची डाळ असते आणि तांदूळ वगैरे असतात. म्हणून आपल्याला हे असं सगळं पीठ घ्यायचं आहे, चकलीचं भाजणीचं पीठ. आणि मी त्याच्यामध्ये आता घालणार आहे हे काश्मीरी लाल तिखट घालणार आहे, पहा तुम्ही असं. आणि हळद पण घालणार आहे, हळद हळदीने पण चांगला रंग येतो त्याला. आणि मी थोडंसं गरम मसाला घालते. आणि मैत्रिणींनो, मी ना ह्याच्यात पावभाजी मसाला घालणार आहे. पावभाजीच्या मसाल्याने ना खूपच चांगली रंगत येते आणि तोही आपल्याला असा एक चमचा असा घालायचा आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे पहा. आणि मी ह्याच्यात ना अजून एक जिन्नस घालणार आहे, मिरी आणि हे सगळं टाकलेला चाट मसाला वगैरे मी घरी बनवलेला आहे, तो घालणार आहे त्याच्यामध्ये थोडासा. आणि हे आपल्याला सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. पहा याची चव एवढी छान येणार आहे ना आपल्या रेसिपीला, खूप छान बनणार आहे त्याच्यापासून. आणि मीठ मी ना आधीही लावून घेतलेलं आहे त्या कापांना आणि परतही थोडं टाकलेलं आहे चवीनुसार. तापत ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्या कापा घोळवून मस्तपैकी तव्यावरती फ्राय करून घेऊ. पहा, आणि तेलही मी घातलेलं आहे आधी. खूप सुंदर होतात हे केळ्याची काप असे. आणि आपण हे चकलीच्या पिठामुळे तर कुरकुरीत होणारच आहेत छानपैकी मस्त, म्हणून हे आपण मी चकलीचं पीठ घेतलेलं आहे. रवा लावून सुद्धा करतात असं हे, पण मी ही वेगळी ट्रिक करून घेतलेली आहे. खूप सुंदर होतात ह्याच्याने पण आपले हे केळ्याचे काप. आणि केळी केळी जेवढी पिकलेली खायला आपल्याला छान लागतात तेवढीच ही कच्ची केळी पण अशी तुम्ही करून बघा आणि तीही छान लागणार आपल्याला खायला तेवढीच. मी आता ही सगळी घालून घेते याच्यावरती. बाजूला आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे असं, म्हणजे ते खरपूस भाजेल चांगलं. हे पहा, मी एकदम कमीच तेल घातलेलं आधी, मग आता हे असं आपण बाजूने सोडायचं आहे, त्याच्यामुळे छानच त्याला रंग पण येईल आणि कुरकुरीत होतील. पहा मस्त खरपूस झालेले दिसतायत मला आता खालून. मी आता पलटी करून घेते. पहा किती छान दिसतायत, आपल्याला कसली आठवण येते पहा. बोंबील फ्राय वाटतात ना तुम्हाला? हां, किती छान होणार आहे, खायला पण सुंदरच लागणार आहे तेवढंच. पहा तुम्ही, आपलं हे व्हेजवालं बोंबील आहे, मस्त लागणार आहे आणि जेवणाची आपली तोंडी लावायला रंगत वाढवणार आहेत. पहा हे असं सगळं मी पलटी करून घेते आणि थोडंसं मी परत इकडून तेल सोडून घेते, म्हणजे आपल्याला हे परत ह्या बाजूनी सुद्धा कुरकुरीत होतील. पहा मस्त असं तेल सोडून घेते मी. पहा मैत्रिणींनो, आपले केळ्याचे काप तयार झालेले आहेत आणि रवा न वापरता तरीसुद्धा इतके क्रिस्पी झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. पहा मी आता हे काढून घेते. दुसरं आपण घालून घेऊया. आपले भरपूर काप झालेले आहेत, ते सुद्धा मी घालून करून घेते असे. पहा किती सुंदर दिसतायत ते सुद्धा. असं सगळं मी करून घेते, मग आपण वाढून घेऊ.
मैत्रिणींनो, आपले हे काप आता तयार झालेले आहेत. मी आता वाढून घेते. मस्त दिसत आहेत का नाही? कसली आठवण येते तुम्हाला? नॉनव्हेजची आठवण येते का नाही, बोंबलाची? पहा, असे करून तुम्हाला आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पहा, मी वाढून घेते आता. आणि मला एक सांगायचं आहे, चकलीचं पीठ नसलं तरीसुद्धा हे तुम्ही बनवू शकता आपल्या घरातल्या पिठापासून. हा मैत्रिणींनो, आपले केळ्याचे काप तयार आहे चकलीच्या पिठापासून. किती सुंदर दिसत आहेत आणि छानच वाटत आहेत. पण चकलीचं पीठ नसलं तरी तुमच्या घरातल्या पिठापासून पण हे इतके छान होणार आहेत. मस्त तुम्ही करून बघा आणि रंजना किचन्सला लाईन लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.